नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो. तर माझ्या शेतकरी मित्रांनो, आज तुमच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे. या दिवशी शेतकऱ्याच्या बँक खात्यात दोन हजार रुपये जमा होणार. तर ते दोन हजार रुपये कशा पद्धतीने जमा होणार हे तुम्हाला मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. पण त्या अगोदर जर तुम्ही ह्या चॅनलवर नवीन असेल तर ह्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच पद्धतीचे नवीन नवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. चला तर आपण पाहूया. भारतीय शेतकऱ्यांसाठी केंद्र सरकारची महत्त्वाची योजना असलेली पी एम किसान सन्मान निधी योजना आजच्या काळात शेतकऱ्यांसाठी आशेचे किरण बनली आहे. या योजनेमुळे देशभरातील शेतकरी कुटुंबांना मोठा आर्थिक आधार मिळत आहे. सध्या शेतकरी बांधव वीसव्या हप्त्याची उत्सुकतेने वाट पाहत आहेत. तर चला तर आपण या योजनेची तपशील, महत्त्व आणि माहिती पाहूया. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजना ही भारत सरकारची एक क्रांतिकारी पहल आहे, जी शेतकऱ्यांच्या आर्थिक कल्याणासाठी सुरू करण्यात आली आहे. या योजनेअंतर्गत पात्र शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपयाची आर्थिक सहाय्य तीन समान हप्त्यामध्ये दिली जाते. प्रत्येक हप्ता दोन हजार रुपयाचा असून हे पैसे थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात हस्तांतरित केले जातात. या योजनेची सुरुवात दोन हजार एकोणीसमध्ये झाली असून आत्तापर्यंत एकोणीस हप्ते यशस्वीरित्या शेतकऱ्यांच्या खात्यात जमा केले गेले आहेत. या योजनेमुळे शेतकऱ्यांना शेतीच्या कामासाठी लागणारा प्रारंभिक खर्च भागवण्यात मदत होते.